ते मंदिर दाखवतो इथे. हे काय होतंय रे? चिदंबरम स्वामी हे मंदिर आहे का कुठलं? पेट्रोल भरा मॅडम जरा आता. कुणीकडे गेलेलं दिसला?
इकडून गेला होता.
केवढा एवढा केवढा आहे भैया?
कामगारांनी बघितलंय. कितना था?
इतना अंदर गए.
इधर से ही चढ़ रहा है, इधर से ही चढ़ रहा है।
हाँ,
इधर से अंदर गए, नीचे से.
नाही की मॅडम चांगली आहे गाडी, पहिले ठीक पावसाळा आला ना सर, हा रा पाऊस आला की हा राडा चालूच झाला सापांचा. गाडीच मिस्त्री बशीन न्यायला लागणार, मिस्त्रीच काढणार त्या गाडीतनं. कसा आहे, काळा आहे का काला आहे?
हम्म, काला इतना बड़ा, ज्यादा बड़ा नहीं है। मैंने इसको अंदर जाते देखा।
ऐसा धीरे धीरे गया, धीरे धीरे उधर से धीरे धीरे अंदर चला गया क्या?
हाँ, उधर से आया है। हम्म,
ठीक है, देखेंगे.
स्टैंड लगा हुआ था ना, उस पर चढ़ कर गया, मैंने देखा है।
हाँ. मित्रांनो, माझ्या तालुक्यातलं शिव चिदंबरमचं मंदिर मी व्हिडिओद्वारे दाखवलेलं आहे. बरेचसेच भक्त भाविक येतात. छान आणि सुंदर असं शिव मंदिर आहे आणि त्याच्या समोरच या कुटीमध्ये हा साप केला. आता मिस्त्री पशी नेऊन त्याला काढावं लागणार आहे. मॅच चौदा डब्ल्यू बी.
आहे का आत आहे का?
हां भैया, काटके आणा मॅडम, तिथली हे करताय.
नाही रे स्वरूपानंद.
हे काय दिसतोय की हे काय हे काय.
कुठं आहे? त्याला टच होतंय का बघ कॅमेऱ्यात.
मागणी गेला तुम्ही जरा.
ती काळं काढणार त्यातनं कुठं दुसरीकडे गेला तर मी काढतो. हो मॅडम, तुमचे एक्सा ब्लेड ते घ्या सगळं. नाही, हे मिस्त्री इथंच ठेवतील सगळं. हे धाडच्या हे धरतेत पण का? हा, आणायला पाहिजे तुम्ही.
मग ती गाडी कशी चालवणार? भीती वाटते की.
हा, गाडीवर बसायचं कसा हा प्रॉब्लेम झाला.
मग ह्या माणसाला
अरे बाबा, चार चाकीत गेल्यावर तर लय अपघात. त्या गाडीत फिरत्यात वर इथं मिस्त्री पैसे आणल्याशिवाय तो सापच निघत नाही.
फिरते म्हणजे सगळं पाडून देतो, मग तुम्हाला समजेल कुठे येईल.
निघू कुठं?
आला आला नाही
हा, बांधायला ते घर झालं का तुझं ते?
नाही.
आज नाही निघणार. आता निघतोय ना ये. हा,
बघा आता कुठे बघा, हाय का समोर जाय बघा इथं.
ही ही कसं काढायचं? ह्यात हात घालता येणार नाही ना. ए, ही कसं काढायचं टवाळक?
काढून देऊ काय?
ही ही काढ. हा, ही काढ. काढ रे, चावत नाही तुला, चावत नाही, काढ.
चावत नाही. थांबा थांबा.
आता हात पण जात नाही रे. कसा येऊन सेफ बसलाय साप बघ, कसे सेफ बसते. दिवस पंधरा दिवस राहिला असता मॅडम याच्यात.
काय वैतागून गेला असता.
ते का लेबर नसते आणि लक्ष ठेवलं नसतं तर तुम्ही घेऊन फिरला असता निवांत.
होय, मी घेऊन फिरले असती. मोबाईल फोन आले.
मोबाईल राहिला काय? हा,
काय चिंता करू
तस्कर साप आहे स्वामी चिदंबरम.
जागा नाही, पावसाळा सुरू असल्यामुळं असं सेफ जागा भेटते की साप येऊन बसतात गाडीमध्ये आणि बुटामध्ये. बूट सुद्धा गरमी असल्यामुळं बुटामध्ये साप बसतात. हा बिनविषारी सर्प येतोय, तस्कर. आणि असा साप जरी असतो मारू नका. माळी मॅडम आहेत, नर्सरीचा फॉर्म आहे. चिदंबरम स्वामींच्या पुढे स्कूटी लावल्यावर लेबरनी पाहिल्यानंतर याला आपण रेस्क्यू केलेला आहे. आणि ह्याला काय का
बाटली भरणे काय का?
पाठी देऊ का?
इथं घाला तात्या, तात्या घालतोय, धरतोय, धरताय का बंद केलं?
बंद केलं.
तस्कर साप आहे, तस्कर साप आहे, बिनविषारी. देवींच्या दागिन्यासारखी नाही नाही, बिनविषारी येतोय भैया. पण लोकांना काय कळणार रे विचार आहे का साप म्हणल्यावर भिणारच ना. आता ते स्कूटीला त्यांनी किक मारली आणि धाडच झालं नाही ना त्यांचं. कसं स्टार्टर मारून चालू ठेवली, त्यांना निघेल वाटलं पण नाही निघाला.
सेंटर सेंटर येऊन गाडीत बसलो.
काय बात नाही.
दारू जास्त तर लगी गेला असता ना.
दारू गेला आता. काय वास येते काय दारूला?
पैसे कुठे?